निरोप घेतो आता आज्ञा असावी असं म्हणत प्रेक्षकांनी मोठ्या भक्तिभावात एका लोकप्रिय मालिकेला निरोप दिला आहे. तर कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांगभलं या लोकप्रिय मालिकेवर आजवर बाळूमामाच्या अनेक लीला प्रेक्षकांना पाहायला मिळाल्या. विविध रूपात आणि विविध अवतारात बाळूमामांनी त्यांच्या अद्भुत लीलांनी त्यांच्या भक्तांना आणि कलर्स मराठीच्या प्रेक्षकांना अनेकदा अचंबित केलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी मालिकेवर भरभरून प्रेम केलं. गेली सहा वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. आता ही मालिका मोठ्या भक्तिरसाने प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर बाळूमामांच्या अकालनीय आणि अवक असणाऱ्या चरित्रातील अनेक प्रसंग रसिकांना बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत पाहायला मिळाले. शिवशंकराचा अवतार मानल्या जाणाऱ्या बाळूमामाचा नवा अवतार प्रेक्षकांना चांगलाच आवडला होता. तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेच्या शेवटच्या भागात इलाज करायला आलेल्या डॉक्टरांना बाळूमामांनी परत पाठवून ते आता समाधी घेताना दिसणार आहेत. एकंदरीतच बाळूमामाच्या प्रपंचाचा, त्यांच्या अपार प्रेमाचा, गोरगरिबांचा कैवार घेत त्यांच्या हितासाठी केलेल्या त्यागाचा, विलक्षण वैराग्याचा साक्षात्कार रसिकांना घडला. आणि अवघा महाराष्ट्र बाळूमामाच्या नावानं चांगभलं या जयघोषाने दुमदुमला. तर बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही लोकप्रिय मालिका आता सहा वर्षाने प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेसोबतच रमा राघव आणि फिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेसुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहेत. या तीन लोकप्रिय मालिकांसोबतच निलेश साबळेचा हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रमसुद्धा बंद होणार आहे. तर संत बाळूमामांच्या जीवनावर आधारित असलेली बाळूमामांच्या नावानं चांगभलं ही मालिका येत्या अठ्ठावीस जुलैला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.